हॅलो, नमस्कार, कशा आहात फ्रेंड? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ एकदम सिम्पल आहे आणि खूप सिम्पल आहे. ही कुशन कवर आहे जी माझी कुशनला थोडी छोटी होते आणि हिचा यूज होत नाही आहे. तर मी आता आहे ना सिम्पली तिला पूर्ण शिलाई उसवून घेते. तुम्ही बघू शकता चारी बाजूने वरची जी दापटीप आहे ती मी सगळी उसवून घेते आहे आणि पूर्ण कपडा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. बघा इथे मी मोकळा केलेला आहे, पूर्ण आता कपडा मोकळा झालेला आहे. आणि आता याला सिम्पली आपल्याला आहे ना मोकळा केल्यानंतर बघून घ्यायचं आहे कुठे दोरे धारे काय राहिले की नाही काढून घ्यायचे. आता सिम्पली फोल्ड केलेला आहे, एकदम बरोबर इक्वल पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आणि बघा मशीनला दोरा वगैरे टाकते मी, निघून गेला होता. आणि सिम्पली दोघं साईडने आपल्याला टिप मारायची, तर एका साईडला आपण टिप मारून घेऊया या पद्धतीने. आणि आता आहे ना आपल्याला दुसऱ्या साईडने याच पद्धतीने टिप मारून घ्यायची, जास्त मध्ये नाही जास्त बाहेर नाही, एकदम मो नॉर्मल माप घ्यायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. आणि थोडासा खोकल्याचा आवाज येईल तर इग्नोर करा, मला अजूनही बरं नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ पण फार कमी येत आहे. आणि हे बघा आता पलटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा बघा माझ्याकडं कप कापूस आहे, डॉलचा उरलेला, याचा उरलेला, त्याचा उरलेला, असं कापूस मी सांभाळून ठेवलेला, त्या या कुशनमध्ये घुसवून ठेवलेला. आणि आता बघा असं आहे, या प्रकारे पिंजून थोडा हाताने मोकळा मोकळा करून मस्त टाकून घ्यायचा आहे. आता डॉलचा जो असतो दोन तीन प्रकारचे कापूस असतात. आता हा वॉशेबलच आहे, पण याच्यात बी आहे ना हलका भारी चांगल्यातला, याच्यात त्या क्वालिटीनुसार कापूस असतो. काही थोडा हलका पण होता आणि काही चांगला पण होता. दोघं प्रकारचा कापूस इथे मी यूज केला आहे, तुम्ही या प्रकारे यूज करू शकतात. आणि बघा इथे ना मी पूर्ण कापूस पिंजून पिंजून भरून घेते. सर्व कापूस आहे ना पिंजून पिंजून पूर्ण कोपऱ्यांपर्यंत जाऊ द्यायचा आहे. आणि या प्रकारे आपले आज बनवत आहे आपण कुशन. तर उरलेल्या कापसापासून एकदम सिम्पल अशी सोबर अशी ही reuse आयडिया आहे. तुम्हाला आवडली तर नक्की मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता फोल्ड करून आपल्याला या प्रकारे आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर परत एक टिप मारून घ्यायची आहे. आणि आता तुम्ही काठीने करा नाही तर हाताने करा, थोपून घ्या. झाली आपली कुशन रेडी. कशी वाटली आजची?